सलग पाचव्या दिवशी इंडिगो एअरलाइन्सचा खोळंबा कायम आहे आणि त्यामुळे प्रवाशांना मानसिक त्रास सहन करावा लागतोय. काल दिवसभरात मुंबईमधून इंडिगोची एकशे सेहेचाळीस विमान उड्डाणं रद्द झालेली आहेत, तर पुण्यामधून एकोणसत्तर विमान उड्डाणं रद्द झाली आहेत आणि त्यामुळे विमानतळावर प्रवाशांची गर्दी झाली होती. अचानक विमान उड्डाणं रद्द केल्यानं इतर विमान कंपन्यांनी सुद्धा तिकिटांच्या दरात वाढ केली आहे. याचा नाहक फटका प्रवाशांना बसतोय. दरम्यान रद्द करण्यात आलेल्या विमानांच्या तिकिटांचे पैसे आज संध्याकाळपर्यंत परत करा असे आदेश केंद्र सरकारनं इंडिगो एअरलाइन्सला दिलेले आहेत. आमचे प्रतिनिधी गोविंद तुपे यांच्याकडे आपण जाणार आहोत. गोविंद, इंडिगोचा जो खळो खोळंबा झालेला आहे त्यामुळे प्रवाशांना मानसिक त्रास सुद्धा झालेला आहे, आर्थिक फटका सुद्धा झालेला आहे आणि आता सगळ्यांच्या नजरा आहेत की आता सरकार यावर काय कारवाई करणार.
एकूण जर आपण बघितलं तर इंडिगोचा गेल्या पाच दिवसापासून सुरू असलेला जो गोंधळ आहे तो अजूनही पूर्ववत झाल्याचं पाहायला मिळत नाही आणि इंडिगोचे जे सी ई ओ आहेत त्यांनी या ठिकाणी दिलगिरी व्यक्त केलेली आहे आणि साधारणतः दहा ते पंधरा तारखे डिसेंबरपर्यंत म्हणजे पुढच्या चार ते पाच दिवसामध्ये हा सगळा जो गोंधळ आहे तो पूर्ववत होईल आणि विमानसेवा सुरळीत होईल असं सांगितलं जात आहे. परंतु यातला सगळ्यात कळीचा जो मुद्दा आहे, हा गोंधळ उडण्याच्या मागचं सगळ्यात महत्त्वाचं जे कारण आहे ते इंडिगोकडे असणारं अपुरं पायलटचं संख्याबळ. कारण का जर इतर विमान प्रवासी संख्या जर विमान वाहतूक करणाऱ्या ज्या कंपन्या बघितल्या तर त्यांच्या तुलनेमध्ये इंडिगोमध्ये सगळ्यात कमी पायलट आहेत. म्हणजे इंडिगोची जर प्रवा एकूण विमानांची संख्या जर बघितलं तर ती चारशे सतरा आहे आणि प्रति पायलट जर बघितलं तर प्रत्येक विमानाच्या पाठीमागं तेरा पायलट आहेत. तेच इतर विमान कंपन्यांच्या जर बघितलं तर प्रत्येक विमानाच्या पाठीमागं किमान वीस ते सत्तावीस पायलट असल्याचं पाहायला मिळतं आहे.
हम्म
आणि देशभरात दिवसाला तेवीसशे म्हणजे दोन हजार तीनशे उड्डाणं जे आहेत देशभर आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर ही इंडिगो करत असते. आणि इंडिगोची एक विश्वासार्हता टायमिंग असेल किंवा या सगळ्याच्या बाबतीत आहे, परंतु अपुरा पायलट आणि डी जी सी आयनं ज्या काही गाईडलाईन्स घालून दिलेल्या आहेत की एक विमान उडवल्यानंतर किमान त्या पायलटला किती वेळ आराम दिला पाहिजे, किती विश्रांती पाहिजे, आणि या सगळ्या गाईडलाईन्सच्यामुळं इंडिगो जी आहे ती अडचणीत आल्याचं पाहायला मिळतं.
हम्म
आणि गेल्या पाच दिवसापासून पाचशेपेक्षा जास्त जी विमान उड्डाणं जी आहेत ती रद्द झालेली आहेत. कालचीच आपण जर आकडेवारी बघितली तर मुंबईमध्ये जवळपास एकशे सेहेचाळीस म्हणजे दीडशेच्या आसपास विमानं जी आहेत उड्डाणं रद्द झालेली आहेत.
निश्चित हम्म
पुण्यामध्ये तीच परिस्थिती आहे, बंगळुरू असेल किंवा जी देशभरातली जी महत्त्वाची मेट्रोपॉलिटन शहरं आहेत या सर्व शहरांमध्ये हा वाहतुकीचा खोळंबा झाल्यामुळं जे विमान प्रवासी आहेत ते संतापलेले आहेत.
निश्चित
आणि याच धर्तीवर डी जी सी आयनं म्हणजे विमान वाहतूक मंत्रालयानं नोटीस जारी केलेली आहे इंडिगोला की दोन दिवसाच्या आत म्हणजे आज रविवारपर्यंत सर्व प्रवाशांचे पैसे तसंच त्यांचं सामान तात्काळ त्यांना पोहोचवण्यात यावं.
हम्म अगदी त्यांनी नोटीस दिलेली आहे, सर्व प्रवाशांना संध्याकाळपर्यंत पैसे द्या असं सांगितलेलं आहे. त्यामुळे आता इंडिगो त्यावर तातडीची कारवाई करते का हे पण पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.